तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललो होतो अकलूजला, पण आपल्यासोबत एक कुटाणा झाला. आपल्याला घ्यायचे होते कपडे, पण विषय असा झाला की आमच्या कोणतरी लिंबू फिरवलेलं आहे पहिल्यापासून, त्यामुळे आमच्यावर सारखं कुटाणच होत असते. तर आपण आलोय कपड्याच्या दुकानात, म्हणजे एकच पहिलंच दुकान निवडलं आपल्याला थोडी गडबड असल्यामुळं. आणि फर्स्ट म्हणजे कपडे बघितले, आपल्याला दोन शर्ट आवडले, तर शर्ट घेतलेच आपण तिथून. अं, एक ट्राय करावं म्हणलं, ट्राय करून बघितला शर्ट. दुसरा ट्राय करायचा होता, पण शर्ट म्हणजे अं, बसत होतं, त्यामुळे काय ट्राय वगैरे केला नाही. डायरेक्ट बिल काउंटरला आलो, बिल करायचं, त्यांना विचारलं बिल किती झालं. शर्ट थोडे महागच होते, घेतले आणि निघालो. आम्हाला तर आपल्याला होम थिएटरसाठी एक साऊंड म्हणजे प्लाउड बनवायचं होतं, साऊंड बनवायचं होतं, त्यासाठी प्लाउड बघायला चाललो होतो आम्ही. पण आपल्याला इथं काय प्लाउड भेटलं नाही, त्यामुळे दुसरीकडे बघितलं. पण अं, तिथे अं, विचारलं, पण ते म्हणले नाही आपल्याकडे प्लाउड भेटत नाही, समोर बघा समोर. आपल्याला इथं पण काय प्लाउड भेटलं नाही, मग आपण निघालो होतो. तर झालता विषय आपला झाला होता, आपल्याला अर्जंट होतं थोडं घरी काम असल्यामुळे निघालो होतो आपण, जायचंच होतं इथनं. पेट्रोल टाकावं म्हणलं गाडीत, मग पंपावर गेलो, तिथं पेट्रोल टाकलं आणि डायरेक्ट निघालो घरच्या रस्त्याने. झालं होतं आपलं काम, त्यामुळं काय विषय नव्हता. निघालो घरी, घरी पोचलो. आपली नदी ही गावची. आपल्या ब्लॉगचा इथेच एंड करू, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यावर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. बरं.